त्या लोकांनी हात वरती करायचंय ज्यांचं लग्न झालंय आणि जे आनंदी आहेत. उपस्थित सगळ्या सखींचं, आयांचं, तायांचं आणि मायमाऊलींचं लोकमत परिवाराच्या वतीने अगदी मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत. लोकमत आयोजित सुहाना मसाले प्रस्तुत महामंगळागौर स्पर्धा या ठिकाणी प्रगतीपथावर आहे.
हे नाच गो बया, थोड मराठमोळ नाच नाच गो बया.
आनंदाचा उत्सव साजरा करूया. आनंदाचा उत्सव साजरा करण्यासाठी आहोत की नाही आपण? आपल्या सगळ्यासाठी जोरदार टाळ्यांचा आवाज झाला पाहिजे. पाहिजे
दिल खोलून आज तू नाच नाच गो बया, जरा ठुमका तू लावून नाच.
नेता सोडलेला नाही त्यांनी. क्या बात आहे, जोर क्या बात आहे, जोरदार टाळ्या. त्यांनी इतका जोरात झाडू फिरवलाय, त्यांच्या आजूबाजूला तीन जणी होत्या, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये झाडू गेलाय.
जय जय भवानी जय जय शिवाजी नाद घुमणार हाय. ग बाई माझा, अग बाई माझा, अग बाई माझा मराठी ठेका लय
या स्पर्धेसाठी तुम्ही सगळ्याजण अतिशय उत्साहाने सकाळी दहा वाजल्यापासून आमच्या सोबत जोडल्या गेल्या आहात. तुमच्या सगळ्या सखींचं पुन्हा एकदा लोकमत परिवाराच्या वतीने अतिशय मनापासून आभार मानले जात आहे.
गोड हाय. अग बाई माझा मराठी ठेका लय गोड हाय. अग बाई माझा मराठी ठेका लय गोड हाय. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
काठ्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव खेळण्या गर्दीला या भिडताना आर पार.
फुल एनर्जी, हा सगळ्यांचा एकत्र आवाज आला पाहिजे.
फात्या परी रोज भिडगीला भिडणारी आगर.
क्या बात है, क्या बात है.
नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, श्रावण महिन्याच्या खूप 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 शुभेच्छा तुम्हाला आणि एकदा जोरदार टाळ्या तुम्हा सगळ्यांसाठी आणि अर्थातच आपल्या लोकमत सखीसाठी. किती किती गोड दिसायचे म्हणजे सगळ्यांनी आज. प्लीज तुम्ही एरवी दुसऱ्यांची दृष्टी काढत असाल, आज स्वतःचीच नजर काढा प्लीज. फार फार गोड दिसत.
सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेड्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी, घडव घडव रे सोनार.
एकदा सावनीताईंसाठी, लोकमत परिवारासाठी आणि सुहाना मसाले यांच्यासाठी हात वर करून जोरदार टाळ्यांचा आवाज झाला पाहिजे पाहिजे.
बायपण भारी देवा, बायपण भारी र, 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 बायपण भारी देवा, बायपण भारी र.
महामंगळागौर स्पर्धा, या स्पर्धेचा विजेता संघ आहे रंगरागिणी मंगळागौर ग्रुप. रंगरागिणी मंगळागौर group. Three cheers for Lokmat परिवार. Hip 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 hip.